नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, सेलू, परभणी, देऊळगाव राजा येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे भाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, अकोला. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे 8300 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. जास्तीत जास्त दर आहे 7795. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दर आहे 7750 रुपये. रेंटच कापसाला 6600 ते 7655 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. शेतकरी मित्रांनो, आज देऊळगाव राजा येथे 7730 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव देऊळगाव राजा येथे कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. जास्तीत जास्त दर आहे 7745 रुपये. सरासरी दर आहे 7735 रुपये. कमीत कमी दर आहे 7700 रुपये. फरदड कापसाला 6850 ते 7550 रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.